बीड जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. सकाळी सोळा वर्षीय शाळकरी मुलगा शेतात काम करण्यासाठी चालला होता. त्याला काहीच झालेलं नव्हतं, पण अचानक बांधावर पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर बीड जिल्ह्यातील पातरवाला बुद्रुक येथे घडलेली ही घटना आहे. यात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. हे खूप हृदयद्रावक आहे. गेल्या दोन दिवसापासून बीड जिल्ह्यात सर्वत्र ढगाळलेले वातावरण निर्माण झाले आहे. तसेच काही भागात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस हजेरी लावताना दिसत आहे. अशाच परिस्थितीत बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील पातरवाला बुद्रुक येथे बनगरवस्ती शिवारात श्रीराम भाऊसाहेब ठोंबरे हा सोळा वर्षीय शाळकरी विद्यार्थी ऊसाच्या शेताला पाणी देत होता. सकाळी शेतात गेल्यानंतर शेतात एकटा ऊसाला पाणी देत असताना अचानक वीज अंगावर पडून सदरील विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदरील घटनेने परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.